गेल्या आठ दहा दिवसांपासून राज्यात गाजत असलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी आज एक महत्त्वाची घोषणा केली आहे. एस I T चौकशीसह न्यायाधीशांच्या मार्फत याची चौकशी होईल, त्यासोबतच एस पींची देखील बदली होईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
झाली केली
या प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासून जे सातत्यानं पाठपुरावा करत होते आणि आज त्यांनी या सगळ्या प्रकरणावरती काही प्रमाणात समाधान देखील व्यक्त केलं, ते Suresh Dhas आपल्यासोबत आहेत. त्यांना आज स्वतः मुख्यमंत्र्यांनी यामध्ये भूमिका मांडली आणि त्यांनी नाव घेतलंय. तुम्ही किंवा बाकीचे सर्व नेते आका म्हणून त्याला संबोधित करत होतात, मात्र त्यांनी थेट वाल्मिक कराडांचं नाव घेतलंय आणि वाल्मिक कराड दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल असं ते म्हणाले.
ठीक आहे ना. माननीय मुख्यमंत्र्यांनी जे स्टेटमेंट केलंय त्याच्या पुढचं स्टेटमेंट करण्या एवढ्या लायकीचा मी आहे का? मुख्यमंत्री काय बोलले तेच तुम्ही दाखवा.
यामध्ये त्यांनी जी काही कारवाई केली त्याबद्दल तुमचं काय म्हणणं? एस पींची बदली झाली आणि एस I T असेल किंवा न्यायाधीशांच्या मार्फत चौकशी,
हे पहा, आम्ही तर कोणी काही एस पींची बदली करा म्हणलो नव्हतो, परंतु त्यांना वाटलं, कारण एकंदरीत हे सगळं जे आहे गँग्स ऑफ सफेपूर अँड त्यांनी काय काय उल्लेख केला आहे, वाळू, खडी, त्याच्यानंतर मुरुम, संघटित गुन्हेगारी, फक्त तीनशे दोन ॲट्रॉसिटी, खंडणी, हे नाही, म को को मोका, बऱ्याच लोकांना मोकाला सामोरं बीड जिल्ह्यातल्या जावं लागणार आहे ज्यांनी ज्यांनी चुका केल्या.
संघटित गुन्हेगारी.
आणि आम्ही तशा पद्धतीच्या ज्या ज्या केसेस घडलेल्या आहेत, आता मी नाही, बीड जिल्ह्यातली जनताच अशा प्रकारच्या केसेस घेऊन हे इन्व्हेस्टिगेशन जे न्यायालयीन व्हायचं आहे त्यांच्या पुढं जातील आणि आय जी साहेबांच्या पुढं जातील.
तो मुख्यमंत्र्यांनी असं देखील म्हटलं की बीडमध्ये खूप मोठं रक्तरंजित राजकारण सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून ज्या काही घटना घडतात, तुम्ही जो उल्लेख केला वाळू माफिया असतील किंवा मग असंघटित गुन्हेगारी असेल, याविरोधात एक मोहीम करावी लागेल आणि मोहिमेच्या माध्यमातून ही सगळी गुन्हेगारी खणून काढावी लागेल. या सगळ्या गुन्हेगारी करणाला जबाबदार कोण आहे?
नाही, शंभर टक्के खणूनच काढावं लागेल. खणून नाही, आमच्याकडं शेतीमध्ये सिंगल पलटी नांगूर म्हणतात, डबल पलटी नाही, सिंगल पलटी नांगूर घालून हे सगळं नीटनाटकं करावं लागणार आहे. आणि ते आता मुख्यमंत्र्यांच्या मनात आलेले आहे. आणि सध्या जे आहे देवेंद्रजींच्या आले मला तेथे कोणाचे काही चालेना अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं ती इथं जे आहे आम्ही शंभर टक्के जनतेला विनंती करू, कारण लोक दबक्या आवाजात बोलत होते आजपर्यंत, दबक्या आवाजात अतिशय घाबरून, आता घाबरणार नाहीत लोक. मला असं वाटतं लोक पुढे येतील.
ही दहशत नेमकी कोणाची? लोक इतक्या वर्षापासून का दहशतीमध्ये होते आणि ही दहशत नेमकी पसरवली कोणी?
हे एक एक मिनिट, हे पूर्वी नव्हतं, गेल्या पाच वर्षामध्ये हे दहशतीचं
पाच वर्षामध्ये
मला वाटतं प्रकार जास्त वाढले आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठी चूक मला असं वाटतं धनंजय मुंडे साहेबांची आहे. त्यांनी स्वतःचं मंत्रिपद स्वतः चालवायच्या ऐवजी हां ते लीज बेसवरती कुणाला तरी दिल्यामुळं हे सगळं घडलंय असं मला वाटतं.
थोडक्यात ही सगळी दहशत वाढायला धनंजय मुंडे एक प्रकारे कारणीभूत आहेत.
नाही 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 मी धनंजय मुंडेंना दोष देतच नाही ना. धनंजय मुंडेंना स्वतः वाढवली अजिबात म्हणणार नाही. माझं मत आहे धनंजय मुंडेंनी स्वतः स्वतःच्या हार्टमध्ये जरा झाकून बघावं, तुमचे जुने मित्र तुम्हाला किती सोडून गेलेले आहेत, आता सध्या तुम्हाला मित्र राहिलेत का? मित्र राहिले नाही, तुमची डिस्कस राहिली नाही, चर्चा राहिली नाही. आणि मी काय म्हणतो, lease base, agreement to lease base, हा लीज बेसवरती त्यांनी त्यांचं डिपार्टमेंट, त्यांचं मंत्रालय, त्यांचं सगळं काही दुसऱ्याकडे हँड ओव्हर केल्यामुळं ही परिस्थिती आली असं मला वाटतं.
आपण तुम्ही जसं म्हणताय लीजवरती दिलं, त्यांचे कोणी मित्र राहिले नाहीयेत. विधानसभेमध्ये इतक्या दिवसापासून जी चर्चा आहे त्यामध्ये भाजपसोबतच राष्ट्रवादीचे आमदार देखील या प्रकरणाच्या विरोधात उघडपणे बोलत आहेत. कुठेतरी आमदारांमध्ये सुद्धा भाजप वगळता इतर आमदारांमध्ये सुद्धा ही दहशत होती.
हे बघा, सगळे आमदार आम्ही एकत्र आहोत. बाहेरून दाखवायला जरी काही असलं तरी अंदरून हम सब एक है.
थोडक्यात सगळ्याच आमदारांची या
सगळ्याच आमदारांची परिस्थिती ती आहे. ते फक्त मी एकटाच पुढं बोलतोय, ते बाकीचे लोक बोलत नाहीत, पण आतून मला ते हळूच काय बोलायचं ते तेच सांगत आहे, म्हणून मी हे बोलत आहे.
दुस दुसरा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सकाळी उपस्थित केला होता, पीक विमाच्या संदर्भातला. करोडो रुपयांचा पीक विमा उचलला गेला बोगस पद्धतीनं, बोगस क्षेत्रफळ दाखवलं गेलं असं तुम्ही म्हणाल होता. नेमका प्रकार काय हा?
हे बघा, माझ्याकडं आत्तापर्यंत तीन जिल्ह्याचं बोगस पीक विम्याचं प्रकरण आलंय आणि ते सुद्धा सन्माननीय कृषी मंत्री महोदयांच्याच कालातलं आहे.
धनंजय मुंडे.
हां, ते कोण होते मला माहिती नाही, आत्ता त्यांना कोणतं खातं मिळणार आहे हे मला माहिती नाही. तर सात हजार हेक्टर, सहा हजार नऊशे शहाण्णव मीन्स सात हजार हेक्टर पीक विमा बीड जिल्ह्यातला हा एवढा मोठा गठोडा माझ्याकडं आला. सात हजार हेक्टरमध्ये जमीन सरकारची आहे, मी विमा भरलाय आणि तालुका त्यांचा माजलगाव आहे तुमचा तालुका, आणि पीक विमा भरतोय परळीतला शेतकरी. हे कुठून डोकं चालवलं हो? कोणी डोकं चालवलं?
भ्रष्टाचार करण्याचा हा नवीन कोणता ॲटम काढलाय शोधून? हा, नाविन्यपूर्ण योजना एक एक हेड आहे आपल्याकडं डीपीडीसीला, नाविन्यपूर्ण योजना. जे योजना कशातच बसत नाही त्याला नाविन्यपूर्ण योजना म्हणतात. मला वाटतं पीक विम्याच्या भ्रष्टाचाराची नाविन्यपूर्ण योजना बीड जिल्ह्यापासून त्याची सुरुवात झाली. धाराशिवमध्ये तीन हजार हेक्टर सापडले आत्तापर्यंत, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले. हे सगळेच्या सगळे सी एस सी सेंटर कुठले आहेत? परळी तालुक्यात. पीक विमा भरणारे लोक कुठले आहेत? परळी तालुक्यातले. आणि आत्ता तर भयानक आहे, परभणी जिल्ह्यामध्ये चाळीस हजार हेक्टर सापडले. चाळीस हजार. उद्याच्याला ते चाळीस हजार हेक्टरचा गठुडं, चाळीस हजार मानल्यावर बहुतेक एवढं होईल ना, ते सकाळी मी तुम्हाला दाखवतो. त्या चाळीस हजारापैकी तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर एकट्या सोनपेठ तालुक्यात सापडले. आणि सोनपेठ तालुक्यात सुद्धा नाथरा, इंजेगाव हे आमच्या परळी तालुक्यातले गाव आहेत. मला माहीतच नाही इंजेगावमध्ये, आणि इंजेगाव आणि नाथरा ही गावं परभणी जिल्ह्यात कस कधी गेली, कधी ऑर्डिनन्स निघालाय? इतकं भयानक प्रकरण जर असतील तर हे काय चाललंय? आणि गोरगरीब शेतकऱ्याला मात्र विमा नाही. दोन हजार वीसचा अजून नीटनाटका विमा मिळाला नाही ह्यांच्या काळातला. मागं उद्धवजी होते त्यावेळेसचा दोन हजार वीसचा नाही, दोन हजार तेवीसचा नाही. कसा शेतकऱ्याला मिळाला? इतका
तुम्ही जे आत्ता म्हणालात की साधारणपणे पन्नास हजार हेक्टर ही एकंदर आकडेवारी होते, सात हजार आणि हा आतापर्यंतची पन्नास हजार हेक्टर, याचा हा याचा याचा साधारणपणे रक्कम किती असू शकते?
आतापर्यंत आता हा तीन जिल्ह्यामध्ये, ही फक्त तीन जिल्ह्यापर्यंत. हे बघा, सात हजाराची बावीस होते, मग दहा हजाराची तीस कोटी होती, आ तीस कोटी, आणि दहा हजाराचे तीस कोटी तर चाळीस हजाराचे किती?
हो, पंधरा हजार,
आणि ते बी वेगवेगळ्या प्रकारचे, सर्वात कमी सांगतोय मी. मग आता चाळीस हजाराचे किती, दहा हजाराचे तीस कोटी, तर चार त्रिक बारा,
बारा हजार कोटी, बारा हजार कोटी, बारा हजार,
तीस कोटी म्हणजे एकशे वीस कोटी होईल.
एकशे वीस कोटी, हा सॉरी.
एकशे वीस कोटी रुपये परभणी जिल्ह्यात जाणार, आणि ते बी कोणाच्या अकाउंटवर जाणार?
हा सगळा हा सगळा
मग आता मला असं वाटतं की पंचवीस टक्के अग्रिम मिळाल्यावर शेतकऱ्याला किती ठेवणार होते, त्याच्यावरती किती जाणार होते, आणि कंपनीकडे किती जाणार होते, आणि कोणाकडे किती जाणार होते, याची सुद्धा स्वतंत्र चौकशी लावण्याची पाळी मायबाप सरकारवरती येणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या पुढं उद्याच्याला मी ते बाड घेऊन जाणार आहे. एक अजितदादांना बाड दिलंय, सी एम साहेबांनाही दिले, आणि दुसरे डी सी एम साहेब शिंदे साहेबांनाही दिले.
हा सगळा हा हा सगळा भ्रष्टाचार कुणाच्या आशीर्वादानं झाला स्पष्टपणे?
एका जिल्ह्याचं दिलं. हे उघड झालं पाहिजे ना.
तुमचा आरोप.
परळी हा तालुका कोणाचा आहे?
परळी तालुक्यात सी एस सी सेंटरवाले एवढे बिनधास्तपणे हे कसं काय भरतात? एकाच शेतकऱ्याच्या नावे बालाजी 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 बालाजी, समजा माझं नाव आहे सुरेश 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 रामचंद्र धस, सुरेश रामचंद्र धस, सुरेश रामचंद्र धस, सुरेश रामचंद्र धस, सुरेश सुरेश रामचंद्र धस. आणि पुढं जमीन फार्मरच्या जमिनीचे नाव शासकीय जमीन, शासकीय जमिनीवर बी भरतात विमा. आता हे नाविन्यपूर्ण जी योजना आहे या नाविन्यपूर्ण योजनेवरती आता उद्यापासून मी बोलायला चालू.
या या दोन्ही प्रकरणात, संतोष देशमुख प्रकरण असेल किंवा पीक विम्याचं प्रकरण, मुख्यमंत्र्यांकडनं नेमकी अपेक्षा काय?
मुख्यमंत्री आता मी एकटा थोडी तक्रार करणार आहे.
पहिल्या दिवसापासून तुम्ही
परभणी ऐका, परभणी जिल्ह्यात आता किती पा चार पाच आमदार आहेत ना तिथं, चार आमदार आहेत. मी पालकमंत्री राहिलेलो आहे तिथं. जळगाव जिल्ह्यामध्ये काही सापडतील, आणखी कोणाकोणाच्या जिल्ह्यात असे प्रकार झालेले आहेत. परळीचा आमचा पॅटर्न जो आहे, हा हा आमचा जसा लातूर पॅटर्न आहे, कोट्याचा पॅटर्न म्हणतात हा शैक्षणाचा, तसा पीक विम्याचा परळी पॅटर्न जो आहे हा पॅटर्न नेमका किती जिल्ह्यांनी अवलंबिलेला आहे, ॲक्सेप्ट केलेला आहे. वी रमणी पॅटर्न होता एक शिक्षणाचा, तसा पीक विम्याचा परळी पीक विमा पॅटर्न राज्यामधल्या किती जिल्ह्यामध्ये गेला हे मला वाटतं पुढच्या दोन तीन दिवसात उघड होईल. कारण मी इथं स्टेटमेंट केल्याच्या नंतर धडाधड गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. आतापर्यंत जिल्हास्तर योजना, जिल्हास्तर कमिट्या ज्या आहेत यांनी आतापर्यंत गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. आतापर्यंत हे काय म्हणतात, पोलीस आम्हाला सहकार्य करीत नाहीत. एक मी जेजूरकर नावाचा आमच्याकडे एक मोठा हे आहे जिल्हा कृषी अधीक्षक, ते म्हणला साळवेकडे चार्ज आहे. साळवेचा फोन लावला, फोन लागत नाही. पण गुन्हे मला वाटतं दाखल करायला चालू झालंय, परभणीमध्ये गुन्हे दाखल. आणि जर ह्या लोकांनी उद्यापर्यंत गुन्हे दाखल नाही केले, उद्या परवापर्यंत आम्ही मुख्यमंत्र्यांना माहिती हे करू. जिल्हास्तर समितीच याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असा अर्थ काढून जिल्हास्तर समित्यावरच गुन्हे दाखल करावेत. तालुकास्तर समिती ज्यांना पत्र येऊन ज्यांनी गुन्हे दाखल केले नाहीत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत. म्हणजे याच्यात कदाचित जिल्हाधिकाऱ्यांवरती सुद्धा गुन्हे दाखल होतील. हे इतकं भयानक प्रकरण आहे.
अगदीच शेवटचा प्रश्न, तुम्ही आत्ता असं म्हणालात की संतोष देशमुख प्रकरणात राष्ट्रवादीचे आमदार आता जरी बोलत असले तरी ये अंदर की बात है, हम सब एक साथ है. जसं जसं
राष्ट्रवादी नाही हो, ते राष्ट्रवादीचे आहेत, त्यांचं त्यांचं मत वेगळं आहे. आम्ही घड्याळावाले दोन आहेत नाही तर कमळावाले दोन आहेत.
हम दो कमल है, तीन घड़ी है, उसमें से दो, एक तो मिनिस्टर बन गए हैं और दो बाकी हैं, एक गेवराई वाले हैं और एक माजलगांव वाले, और मैं एक हूँ और केज वाले हैं, कमल वाले.
सगळ्यांची भूमिका एकच आहे.
सगळ्यांची भूमिका एकच राहील.
पीक विम्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे त्यांच्याच लोकांनी एक प्रकारे तुम्हाला आतून मदत केली.
शंभर टक्के करावीच लागल. अहो, जे मूळ शेतकऱ्यालाच विमा भेटाना मानलो, शेतकरी गप कसा बसन? अरे तुझ्या क्षेत्र, माझ्या क्षेत्रावर तुम्ही जर विमा भरला आणि मला पैसे नाही मिळतात, तुम्ही पैसे उचलून घेऊन मानल्यावर कोणता शेतकरी गप बसन? या राज्यातला नाही, जगातला कोणता शेतकरी गप्प बसणार नाही. बघा आता काय धिंगाणा होतोय ते सगळे कागद बाहेर आल्यावर.
हे होते Suresh Dhas, ज्यांनी पीक विम्याचा घोटाळा असेल किंवा संतोष देशमुख प्रकरण असेल या सगळ्या संदर्भामध्ये अनेक महत्त्वाचे धक्कादायक खुलासे आणि आरोप केलेत. वाल्मिक कराडांच्या वरती झालेले आरोप असतील किंवा धनंजय मुंडेंवरती झालेले आरोप असतील, या सगळ्यावरती त्यांनी भाष्य केलंय. अ, कुठेतरी धनंजय मुंडेंनी आपलं पालकमंत्रीपद लीजवर दिलं म्हणून हा सगळा दहशतीचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झाला, आता त्याची फळं भोगावी लागतात असं त्यांनी म्हटलंय. आणि त्यासोबतच पीक विम्याच्या संदर्भामध्ये अशाच प्रकारच्या अनेक प्रकारच्या गैरव्यवहारांना सामोरं जावं लागलंय, त्यामुळे शेकडो कोटी रुपयांचं नुकसान झालंय, शेकडो कोटी रुपयांचा अपहार झालाय, भ्रष्टाचार झालाय असा आरोप देखील केला आहे. आणि त्यासोबतच याचे पुरावे आपण उद्या मुख्यमंत्र्यांना देणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. यात इंटरेस्टिंग मुद्दा असा की सगळ्याच पक्षाच्या आमदारांनी, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल, दोन्ही पक्षाच्या आमदारांनी संतोष देशमुख प्रकरणामध्ये भूमिका मांडल्यामुळे जो धनंजय मुंडेंना अंतर्गत पातळीवरती विरोध आहे का हा प्रश्न निर्माण झाला होता, त्यावर देखील त्यांनी भाष्य केलंय. त्यामुळे ये सब अंदर की बात है, हम सब एक साथ है असं म्हणत Suresh Dhas यांनी राष्ट्रवादीतील अंतर्गत बंडाळीवरती सुद्धा एक प्रकारे भाष्य केलंय. त्यामुळे यामध्ये नेमकं काय काय घडतंय, वाल्मिक कराडांवरती कारवाई होते का आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपींवरती नेमकं काय, अ, गुन्हे दाखल होत आहेत आणि त्यांना कुठल्या क-, कारवाईला सामोरं जावं लागतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश सह मी ओम देशमुख, झी मीडिया, नागपूर.
Zee चोवीस तास.